राळेगावातील श्री गुरुदेव सेवा मंडळ आणि गावकऱ्यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांचं पुण्यस्मरण सोहळा साजरा केला.
श्री गुरुदेव सेवा मंडळ आणि समस्त ग्रामस्थ तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा पंचावन्नवा आणि वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांचा सदुसष्टवा पुण्यस्मरण सोहळा हनुमान मंदिराच्या प्रांगणात श्री गंगाधर घोटेश्वर जीवन प्रचारक गुरुदेव सेवा मंडळ यांच्या मार्गदर्शनपर संपन्न झाला. सकाळी आठ ते दहा वाजता तुकडोजी महाराज आणि गाडगेबाबा यांच्या प्रतिमेची शोभायात्रा. शोभायात्रेत लक्ष्मी महिला भजन मंडळ सरई, आदिशक्ती दिंडी भजन मंडळ, मीराबाई भजन मंडळ, विठ्ठल रुक्मिणी भजन मंडळ या मंडळांचा सहभाग होता. तसेच या शोभायात्रेत तनिष्का नाकाडे, पूर्वश्री नाकाडे, लक्ष्मी कोवे, राणी राऊत, वैष्णवी परकाडे, धनश्री कोवे आदींची उपस्थिती होती.